विधानसभा मतदारसंघामध्ये वाबळेवाडी नावाची एक शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे. सर्रास गेले दोन वर्षाच्या पूर्वी पंचवीस हजार रुपये एका एका विद्यार्थ्याचे शाळेने गोळा केलेले. ते गोळा करत असताना बाहेरचे दोन कार्यकर्ते शाळेत बसवतात, शेजारी मुख्याध्यापक असतो. गेले दोन अडीच वर्षापासून ह्या विषयावरती मी मागणी केली, त्याच्यावरती फक्त चौकशी चालू आहे. त्या शिक्षकांना जो मुख्याध्यापक होते त्यांना काही काळ निलंबित केलं, परत कामावर घेतलं. तिथं अनेक कंपन्या आहेत, सी एस आरचा मोठा फंडिंग येतोय. मग हा हिशोब जिल्हा परिषदेकडे नको आहे का शिवोंच्याकडे? कसलीही माहिती नाही. तर माझे दोनच स्पेसिफिक प्रश्न ह्या वाबळेवाडीच्या शाळेच्या संदर्भात, की याला काही कालमर्यादा देऊन हे पंचवीस पंचवीस हजार रुपये प्रति विद्यार्थी गोळा केल्या प्रवेश फी म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, मग याचा अर्थ तिथं गरीब विद्यार्थी जातच नाही, ज्याची कॅपॅसिटी पंचवीस हजार रुपये द्यायची आणि आपण उत्तम शाळा म्हणतो म्हणून मग सगळे चार चाकी गाड्यावाल्यांची मुलं तिथे, त्या वाबळेवाडीतल्या स्वतःच्या गावातली दहावी सुद्धा मुलं शाळेत नसतील अशी परिस्थिती असताना ह्या वाबळेवाडी शाळेचा हा जो काही गैरप्रकार गेले दोन अडीच वर्षाच्या पूर्वी झालेला, ह्याची चौकशी काही कालबद्ध वेळेमध्ये आपण करणार आहात का?